राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षणाविरोधी वक्तव्याविरोधात जालन्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध नोंदविण्यात आला. भाजपनं राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून त्यांचा फोटो जाळला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. दरम्यान काँग्रेस पक्ष मतांच्या राजकारणासाठी आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करत असल्याचा आरोप भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी केला आहे.
या काँग्रेसवाल्यांनी नरेटिव्ह त्या ठिकाणी पसरवला की 400 पार जर झाल्या, 400च्या वरती जर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या जागा जर निवडून आल्या तर देशाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे रद्द करण्यात येईल आणि आदिवासी बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील यांच्या सर्व सुखसोयी त्या ठिकाणी काढण्यात येतील, अशा प्रकारचा नरेटिव्ह त्या ठिकाणी पसरवण्यात आला होता. परंतु खरे खरे आरक्षणाचा विरोधात असलेला चेहरा हा काँग्रेसचा चेहरा आहे, हे मागे सिद्ध झालेलं आहे. आता राहुल गांधींना अमेरिकेमध्ये जाऊन सिद्ध केलं की आम्ही आरक्षणाच्या विरोधातला पक्ष आहोत आणि थोडं चांगलं वातावरण अजून देशामध्ये निर्माण होऊ द्या, आम्हाला आरक्षणाची गरज नाही आणि ते आम्ही आरक्षण काढू. म्हणून भारतीय जनता पार्टी या आरक्षणाचं संरक्षण करणारी पार्टी आहे आणि म्हणून राहुल गांधीचा जाहीर निषेध संपूर्ण maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केला.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, maharashtra च्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.